पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षद्वीप दौऱ्यानंतर मालदीवमधल्या काही नेत्यांनी मोदी आणि भारताचा अपमानास्पद उल्लेख केला. त्यानंतर भारतीयांनी सुद्धा मालदीवला चोख प्रत्युत्तर दिलं. सेलिब्रिटीजपासून ते सामान्य जनतेपर्यंत अनेकांनी बॉयकॉट मालदीव हा हॅशटॅग ट्रेंड केला. हे प्रकरण चर्चेत असताना मालदीवच्या काही नेत्यांनी त्यांच्याच सरकारला भारतानं केलेली मदत आणि भारताच्या महत्त्वाची आठवण करून दिली. फक्त संकट काहीच नाही, तर मालदीवच्या जडणघडणीत सुद्धा भारताचा मोठा वाटा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये तर एक अशी घटना घडली होती ज्यावेळी भारतानं मालदीवला मदत केली नसती तर तिथं मोठी अराजकता माजली असती आणि मालदीव आपलं अस्तित्वच गमावून बसला असता. त्यावेळी मालदीववर नेमकं काय संकट ओढवलं होतं आणि त्यातून भारतानं मालदीवला कसं वाचवलं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. भारताच्या नैऋत्येला जवळपास बाराशे लहान मोठी बेटं एकत्र करून एक देश जन्माला आला. एकोणीसशे पासष्टमध्ये ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाल्यानंतर त्या देशाला मालदीव असं नाव देण्यात आलं. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मालदीवमधली राजेशाही संपली आणि इब्राहिम नासीर हे प्रजासत्ताक मालदीवचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनले. पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये नासीर यांचा पराभव करत माउमून अब्दुल गय्यूम हे मालदीवचे नवे राष्ट्राध्यक्ष झाले. सुरुवातीपासूनच भारताने मालदीवसोबत चांगले संबंध प्रस्थापित केले. एकोणीसशे शहात्तरमध्ये दोन्ही देशांत परस्पर सहकार्याचा करारसुद्धा करण्यात आला. नव्याने उदयाला आलेला देश असल्यामुळं मालदीवमध्ये त्यावेळी मोठ्या प्रमाणावर राजकीय आणि आर्थिक अस्थिरता होती. याच अस्थिरतेचा फायदा घेऊन मालदीववर ताबा मिळवण्याचा डाव काही फुटीरतावादी लोक आखत होते. एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मालदीव प्रजासत्ताक हाणून पाडण्यासाठी या फुटीरवादींनी प्रयत्न केले. त्यावेळी त्यात त्यांना यश आलं नाही. पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अब्दुल लुतफी आणि सागर नासीर या दोन मालदीवी व्यापाऱ्यांनी श्रीलंकेतल्या People's Liberation Organisation of Tamil Eelam या फुटीरतावादी गटाच्या मदतीनं मालदीव हादरवून सोडलं. उमा महेश्वरन हा या गटाचं नेतृत्व करत होता. या गटाला श्रीलंका सरकारच्या विरोधात कारवाया करण्यासाठी मालदीवमध्ये तळ ठोकायचा होता. या गटाच्या ऐंशी घुसखोरांनी तीन नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या पहाटे श्रीलंकन मालवाहू विमानातून मालदीवची राजधानी मालेमध्ये घुसखोरी केली. काही तासात त्यांनी मालदीवमधली बंदरं, विमानतळ, रेडिओ आणि दूरदर्शन सेंटर्स अशा पायाभूत सुविधा आपल्या हाती घेतल्या. मालदीवच्या मध्यवर्ती बँकेवर सुद्धा त्यांनी ताबा मिळवला. त्यानंतर त्यांना मालदीवचे राष्ट्राध्यक्ष गय्यूम यांना ओलीस ठेवून सत्ता आपल्या हातात घ्यायची होती. पण त्याआधी गय्यूम यांना मालदीवन राष्ट्रीय सुरक्षा दलाकडून सुरक्षित जागी हलवण्यात आलं होतं. त्यामुळे या घुसखोरांनी मालदीवमधल्या इतर मंत्र्यांना ओलीस ठेवायला सुरुवात केली. मालदीवमध्ये मोठी अराजकता माजली. फक्त ऐंशी घुसखोरांनी मालदीवमध्ये धुमाकूळ घातला होता. घुसखोरांना थांबवण्यासाठी मालदीवचं लष्करी बळ हे खूपच तोकडं होतं. मालदीवकडे फक्त चौदाशे सशस्त्र जवानांची फौज होती. मालदीवच्या आर्मीपेक्षा या घुसखोरांकडे असलेली शस्त्र जास्त ताकदीची होती. त्यामुळे त्यांना रोखण्यासाठी राष्ट्राध्यक्ष गय्यूम यांनी इतर देशांची मदत मागायला सुरुवात केली. त्यांनी श्रीलंका, पाकिस्तान, सिंगापूर यासारख्या जवळच्या देशांना मदतीचं आवाहन केलं. पण या देशांनी अपुऱ्या लष्करी क्षमतेचं कारण देत मदत करायला नकार दिला.
त्यानंतर गयूम यांनी आपला मोर्चा पश्चिमेतल्या देशांकडे वळवला. त्यांनी अमेरिका आणि ब्रिटनकडे मदत मागितली. त्यावेळी अमेरिकेनं मदतीसाठी होकार दिला, पण मालदीवचं अंतर जास्त असल्यामुळं अमेरिकेनं मदतीसाठी दोन ते तीन दिवसांचा वेळ मागितला. पण वाट बघणं गयूम यांना परवडणारं नव्हतं, कारण तोपर्यंत मालदीव त्या घुसखोरांच्या घशात जाणार होता. तेव्हा ब्रिटनच्या तत्कालीन पंतप्रधान मार्गारेट थॅचर यांनी गयूम यांना भारताकडे मदत मागण्याचा सल्ला दिला. गयूम यांची विनंती भारताचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी मान्य केली आणि दिल्लीत मंत्रिमंडळाच्या फक्त एका बैठकीत मालदीवला तातडीनं मदत करण्याचा निर्णय झाला. मालदीवच्या मदतीसाठी भारतानं ऑपरेशन आखलं, ज्याचं नाव होतं operation cactus. आग्र्यात ब्रिगेडियर फारुख बुलसारा यांच्या नेतृत्वाखाली फिफ्टीथ पॅराशूट ब्रिगेड सक्रिय करण्यात आली. सिक्स पॅराट्रूप्स कर्नल सुभाष जोशी यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशनचं नेतृत्व करण्यासाठी नियुक्त करण्यात आली. आठ नोव्हेंबरला दुपारी साडेतीन पर्यंत हवाई दलाचे चव्वेचाळीस स्क्वॉड्रन आणि पॅराशूट ब्रिगेडचे व्हॅनगार्ड पुढच्या सूचनेची वाट बघत आग्रा विमानतळावर उभे होते. रात्री साडेनऊ वाजता I L seventy six या लष्करी विमानातून भारतीय जवान मालदीवच्या हुलहुले विमानतळावर उतरले. भारतीय लष्करातले सोळाशे कमांडो आणि नौदलाच्या तीन युद्धनौका सुद्धा मालदीवकडे रवाना झाल्या. भारतीय लष्कर आणि घुसखोरांमध्ये तुंबळ लढाई झाली. तब्बल आठ तास चाललेल्या या लढाईत एकोणीस घुसखोर मारले गेले. भारतीय सैन्याच्या ताकदीपुढे आपला निभाव लागणं अशक्य असल्याचं लक्षात येताच या घुसखोरांनी पळून जायचं ठरवलं. पण पळून गेलेल्या बाकीच्या घुसखोरांना सुद्धा पुढच्या तीन दिवसात पकडण्यात भारतीय सैन्याला यश आलं. फक्त दीड दिवसात भारतानं मालदीववरचं संकट दूर केलं. या यशस्वी कारवाईनंतर भारतानं मालदीवच्या सुरक्षेसाठी शंभर सशस्त्र जवान ठेवून इतर सैन्य माघारी घेतलं. मालदीवशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणं आणि लोकशाहीचं जतन करणं हा मालदीवला मदत करण्यामागे भारताचा हेतू होता. तेव्हापासून आजतागायत भारतानं मालदीवला आपला मदतीचा हात नेहमीच दिलाय. मालदीवच्या लष्कराला भारतीय सैन्याकडूनच प्रशिक्षण दिलं जातं. मालदीवची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून आहे आणि मालदीवच्या पर्यटनाला चालना देण्यात भारताचा मोठा वाटा आहे. पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी सुद्धा मालदीवला भारताकडून आर्थिक सहकार्य देण्यात येतं. पण मालदीवची भारताबाबतची सध्याची भूमिका या सगळ्याच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभी करणारी आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.